नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड्समध्ये आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, जय शहा यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कशामध्ये तर फोर्ब्स इंडिया लीडरशिप अवॉर्ड्समध्ये आयकॉन ऑफ एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, या ज्या काही योजना असतात बऱ्याच एक्झाममध्ये रिपीट रिपीट डायरेक्ट 1 ते 2 मार्काला डायरेक्ट या ठिकाणी वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्न विचारला जातो. तुमची इच्छा असेल तर मला कमेंट करून सांगा, हे जे काही वेगवेगळे राज्य आहेत आणि त्या राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेले ज्या काही स्कीम्स आहेत, योजना आहेत, त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करा. ठीक आहे, तर उत्तराखंड राज्य सरकारने योजना सुरू केलेली आहे कोणती? तर मुख्यमंत्री एकल महिला स्वरोजगार योजना. ठीक आहे, पर्याय क्रमांक डी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तराखंड ज्या राज्याची स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली झाली, मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहरादून. या ठिकाणी 5 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री, आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खेलो इंडिया पॅरा गेम्सची कोणती आवृत्ती 20 ते 27 मार्च 2025 दरम्यान आयोजित केली जाणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुसऱ्या क्रमांकाची आवृत्ती. लक्षात घ्या, या ठिकाणी पहिल्या क्रमांकाची आवृत्ती ऑलरेडी झालेली आहे, त्याच्यामध्ये सर्वाधिक पदके, सर्वाधिक मेडल कोणी जिंकलं आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर ही जी काय दुसरी आवृत्ती आहे ती 20 ते 27 मार्च 2025च्या दरम्यान या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. वास्तुकलेचा नोबेल म्हणून ओळखला जाणारा प्रिट्झकर पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, लिऊ जियाकुन असं त्यांचं नाव आहे. या ठिकाणी तुम्ही नाव पाहू शकता, तर लिऊ जियाकुन असं त्यांचं नाव आहे. प्रिट्झकर प्राइज 2025 ने या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं जाणार आहे. या ठिकाणी हे जे काही प्रिट्झकर प्राइज आहे याला या ठिकाणी वास्तुकलेचा नोबेल पुरस्कार या नावाने देखील ओळखलं जातं. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्काराच्या संदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. लिहून घ्या, पहिला जंगल बेल्स पुरस्कार भावना मेनन यांना, महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार एकनाथ शिंदे यांना. फिला 2025मध्ये या ठिकाणी उत्कृष्टता पुरस्काराचे प्रतीकने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं जय शहा यांना. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना. महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना. 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 पृथ्वीराज मोहोळ यांना. जागतिक शिक्षक पुरस्कार 2025 मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना. विंदा करंदीकर जीवनगौरव 2024 पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे यांना आणि प्रितस्कर पुरस्कार 2025 लिऊ जियाकुन यांना. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, डॉक्टर मयंक शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच काय करूया, नवनवीन लेटेस्ट जे काय अपॉइंटमेंट्स झालेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. या ज्या काही नियुक्त्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. लिहून घ्या. BCCIचे लोकपाल अरुण मिश्रा, CRPFचे नवीन महासंचालक ज्ञानेंद्र प्रताप सिंग, UIDAIचे नवीन CEO Bhuvanesh Kumar, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक महेश कुमार अग्रवाल, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष विजेंदर गुप्ता, दिल्लीचे मुख्यमंत्री रेखा गुप्ता, दिल्लीचे उपमुख्यमंत्री प्रवेश वर्मा, सेबीचे अध्यक्ष तुहिन कांता पांडे आणि संरक्षण लेखा महानियंत्रक डॉक्टर मयंक शर्मा असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणजेच इंटरनॅशनल वुमन डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी पर्याय क्रमांक डी 8 मार्चला दरवर्षी या ठिकाणी आपण आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणजेच या ठिकाणी इंटरनॅशनल वुमन डे म्हणून आपण साजरा करतो. 2025ची थीम काय आहे तर लिहून घ्या, ॲक्सलरेट ॲक्शन अशा प्रकारची थीम आहे 2025साठी. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस.
16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस, 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, कोणते राज्य सरकार शेतकऱ्यांना फक्त 5 रुपयांमध्ये कायमस्वरूपी वीज जोडणी देणार आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, MP, Madhya Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्य सरकार शेतकऱ्यांना फक्त 5 रुपयामध्ये कायमस्वरूपी म्हणजेच या ठिकाणी परमनंट वीज कनेक्शन या ठिकाणी देणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच फक्त 5 रुपये या नाममात्र शुल्कामध्ये कायमस्वरूपी वीज जोडणी मिळणार आहे. शेतीच्या गरजांसाठी अखंड वीज उपलब्ध करून देऊन त्याचे जीवनमान उंचावणे हा या उपक्रमाच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक सी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. 8 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, वर्ल्ड सस्टेनेबल डेव्हलपमेंट समिट 2025 म्हणजेच जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 चं उद्घाटन कोणी केलेलं आहे? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025चं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच नवनवीन परिषदांवरती चर्चा करूया. एरो इंडिया 2025 बेंगलोरमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो 2025 मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2025 दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन 2025 पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट 2025 गुजरातमध्ये, जागतिक सरकार शिखर परिषद 2025 दुबईमध्ये, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद दिल्लीमध्ये, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2025 दिल्लीमध्ये. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, अचंता शरथ कमल यांनी नुकतीच निवृत्तीची घोषणा केलेली आहे, रिटायरमेंटची घोषणा केलेली आहे. तर हा जो काही खेळाडू आहे अचंता शरथ कमल कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक ए डबल टी टेबल टेनिस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. भारतीय माजी टेबल टेनिस खेळाडू हे बनलेले आहेत. यांनी या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी चॅम्पियनशिप सुद्धा जिंकली आहे, जसं की आशियाई चॅम्पियनशिप 2024 मध्ये या ठिकाणी कांस्य पदक जिंकलं आहे आणि हे 10 वेळेस या ठिकाणी जे काही राष्ट्रीय विजेतेपद आहे ते देखील यांनी पटकावलेलं आहे. यांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं आहे. 2004 मध्ये अर्जुन पुरस्कार, 2019 मध्ये पद्मश्री पुरस्कार आणि 2022 मध्ये खेलरत्न पुरस्कार, जो की क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च या ठिकाणी पुरस्कार मानला जातो. पुढचा प्रश्न, चंद्रावर यशस्वीरित्या उतरणारे दुसरे खाजगी अंतराळयान या ठिकाणी कोणते ठरलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ब्लू गोस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्लू गोस्ट हे या ठिकाणी चंद्रावर यशस्वीरित्या उतरणारे दुसरे या ठिकाणी खाजगी अंतराळयान या ठिकाणी ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय ग्रँडमास्टरने अलीकडेच कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ स्पर्धामध्ये विजेतेपद पटकावलेले आहे? पर्याय क्रमांक सी, पी इनियान असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी जे काही कान्स आंतरराष्ट्रीय खुली बुद्धिबळ चॅम्पियनशिप होती त्याचं विजेतेपद जिंकलेलं आहे. हे जे काय पी इनियान तुम्हाला लक्षात आहे, तर या ठिकाणी 71व्या क्रमांकाचा भारताचा ग्रँडमास्टरची जी काही पदवी आहे ती यांनी या ठिकाणी जिंकलेली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेली जुआंगा ट्राईब या ठिकाणी कोणत्या भारतीय राज्यामध्ये राहते? तर पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्याबद्दल 2-3 पॉईंट लिहून घ्या. जुआंगा जमात ही एक जी काही कम्युनिटी आहे ही भारतातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गट आहे, जी प्रामुख्याने ओडिसाच्या केओंझार आणि धेंकानाल जिल्ह्यामध्ये राहते. त्यांच्या मायबोली भाषेमध्ये जुआंगा या नावाचा अर्थ मानवपुत्र असं या ठिकाणी होत असतो. ठीक आहे, तर पर्याय क्रमांक बी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता आपण ओडिसाबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली 1 एप्रिल 1936ला. मुख्यमंत्री आहेत मोहनचरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पाहूया पुढचा प्रश्न, एक दिवसीय आंतरराष्ट्रीय म्हणजेच ODI मधून निवृत्ती जाहीर करणारा स्टीव्ह स्मिथ कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर तुम्हाला लक्षात पाहिजे पर्याय क्रमांक ए फॉर ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जो काही स्टीव्ह स्मिथ आहे त्यांनी या ठिकाणी ODI मधून रिटायरमेंट घोषित केलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? उत्तराखंड, पंजाब, हरियाणा की हिमाचल प्रदेश? ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस.
4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?